आम्हाला भिक्षा स्वरूपी या लोकांनी मतदान करून आमच्या उमेदवारांना निवडून द्यावा अशी विनंती करते. धन्यवाद. ज्या पद्धतीनं मैत्री संघटनेने गेल्या आठवड्याभरापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सर्व पक्षांना सांगितलं होतं की तृतीयपंथी समुदायातील घटकांना प्रत्येक पक्षाने उमेदवारी द्यावी, अजून कोणत्याही पक्षाने दिलेले नाही आहे. त्यामुळे पहिली सुरुवात आमची जावेद जे आहेत कागल येथून यांनी फॉर्म भरून याची सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच ह्याचे पडसाद येणाऱ्या दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटतील आणि प्रत्येक जिल्ह्यातून, गावखेड्यातून प्रत्येक तृतीयपंथी घटक हा उमेदवार म्हणून उभा राहील. आमचं विजन मिशन हेच आहे की गेल्या 75 वर्षामध्ये या भारत देशात अजूनपर्यंत आपण लोक निवडणूक लढत आहोत ती म्हणजे रस्ता, पाणी, लाईट, ज्या मूलभूत सोयीसुविधा आतापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांना देता आल्या नाहीत. ह्याच्या पलीकडे जाऊन आज आपल्याकडे स्किल एम्प्लॉयमेंट, एज्युकेशन, सर्वांगीण विकास माणसाचा जो महत्त्वाचा आहे, ह्या सर्व दृष्टिकोनातून माझ्या समाजातले उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या प्रभागामध्ये काम करतील आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक मतदार ज्या वेळेला रस्त्यावर जात असताना कुठल्याही माझ्या तृतीयपंथी बंधू भगिनीला 1 रुपये देता, त्या पद्धतीनं या माध्यमातून मी प्रत्येक मतदारांना आवाहन करते की त्यांनी मतांची देणगी आणि मतांची जी तुम्ही आता भीक म्हणता, पण आम्ही त्याला भिक्षा म्हणतो, तशी आम्हाला भिक्षा स्वरूपी या लोकांनी मतदान करून आमच्या उमेदवारांना निवडून द्यावा अशी विनंती करते. धन्यवाद.